नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जिल्हा परिषद गडचिरोली या जिल्हा परिषद मार्फत जे काही पेसा भरती संदर्भाचे नुकतेच आदेश देण्यात आलेले आहेत त्या रिगार्डिंग अतिशय महत्त्वाची ही अपडेट आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये कोणत्या पदासाठीची निकाल तसेच जॉईनिंग संदर्भात काही अपडेट आहे का त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद गडचिरोली या जिल्हा परिषद अंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजे महिला व बाल कल्याण विभाग अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचे कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, महिला व बालकल्याण विभागामार्फत जे काही अंगणवाडी पर्यवेक्षिका पदाचे कागदपत्रे पडताळणीसाठी उमेदवार जे पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. या यादीमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश आहे का. जर तुमच्या नावाचा समावेश असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात आलेलं आहे. आता कधी बोलवण्यात आलेलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत, परंतु इतरही पदाचे या ठिकाणी अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. pashudhan pravekshak या पदाचा देखील या ठिकाणी निकाल जो आहे लागलेला आहे. कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा देखील या ठिकाणी अंतिम निकाल जो आहे तो लागलेला आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असाल त्या पदाची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे आणि त्या लिस्टमध्ये तुमचं नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. हे आता जी काही अपडेट आलेली आहे ते पेसा भरती संदर्भातची आलेली आहे. पेसा चा निकाल जो आहे तो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आता ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो जेणेकरून त्या संबंधी आपल्याला अधिक माहिती पाहावयास भेटेल कधी तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात आलेलं आहे ते. विद्यार्थी मित्रांनो पहा, महिला व बालकल्याण विभाग तळमजला जिल्हा परिषद गडचिरोली यांच्यामार्फत दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी काल ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका पेसा क्षेत्र, ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पेसा क्षेत्र, पेसा क्षेत्रातील हे पद जे आहे ते या ठिकाणी त्या संदर्भात कागदपत्रे पडताळणीकरिता उमेदवारांना उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात आलेलं आहे. जिल्हा निवड समिती गडचिरोली यांचे जे काही दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी जे काही संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेले आहे त्यानुसार वरील विषयां अनु अनुषंगाने संदर्भीय शासन क्रमांक एक मधील निर्देशानुसार महिला व बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका पेसा क्षेत्र या पदाची सरळसेवा पदभरतीची कार्यवाही पूर्ण करावीची आहे. सदर भरतीचा निकाल दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेला असून संदर्भीय शासन निर्णयाच्या अधीन राहून आपण ऑनलाईन सादर केलेली माहितीची पडताळणी करण्याकरिता मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस म्हणजे आज रोजी ठीक सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचं आहे कागदपत्रे पडताळणीकरिता. ठीक आहे, इतरही जिल्हा परिषदकडून अपडेट येत आहे पेसा भरती संदर्भाची. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की पेसा भरती ही आता जोपर्यंत कोर्टचा सुप्रीम कोर्टचं रिझल्ट येत नाही तोपर्यंत मानधन तत्वावरती त्यांची नियुक्ती करून घेतली जाणार आहे. त्यामुळे आता या अपडेट जिल्हा परिषद अंतर्गत येत आहेत. ठीक आहे, तर सहा दहा म्हणजे आज रोजी तुम्हाला ठीक सकाळी दहा वाजता कागदपत्रे पडताळणीकरिता हजर राहायचं आहे. उक्त दिनांकास कागदपत्रे पडताळणीची कार्यवाही हजर न होणाऱ्या उमेदवारांची निवड प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचा नंतर दावा करता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला आजच्या रोजी जी काही कागदपत्रे पडताळणी आहे तुमची पार पडणार आहे. जर तुम्ही अबसेंट किंवा गैरहजर राहिला तर नंतर तुम्हाला त्या पदाकरिता हक्क बजावता येणार नाही असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून हे पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि जी तुमची जी काही निवड यादी आहे कागदपत्रे पडताळणीसाठी जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे गडचिरोली जिल्हा परिषद अंतर्गत. ठीक आहे, पशुधन पर्यवेक्षकचं देखील निकाल आलेला आहे, कंत्राटी ग्रामसेवकचा आलेला आहे, आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदाचं देखील या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे गडचिरोली जिल्हा परिषद अंतर्गत. ठीक आहे, सो बेस्ट ऑफ लक. जे काही तुमचे कागदपत्रे पडताळणी असतील त्या संदर्भात तुम्हाला दोन बंच करायचे आहेत, जे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील आणि त्याच्या झेरॉक्सच्या तीन प्रतीमध्ये बंच करून जे काही तुमचे सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला कागदपत्र पडताळणीला सामोरं जायचं आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.